मध्ये खापरखेडा परिसरामध्ये चोरांची भीती निर्माण झालेली आहे. चोर हत्यार घेऊन परिसरामध्ये घुमत आहे, अशा पद्धतीची अफवा आहे. यामागचे काय कारण आहे, हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आहे DYSP Santosh Gaikwad sir. Sir, काय कारण आहे खापरखेडामध्ये अशा पद्धतीची भीती निर्माण झालेली आहे, चोर हत्यार घेऊन घुमतात आहे, अशा पद्धतीची पूर्ण अफवा फैललेली आहे?
प्रथमतः मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ही कसल्याही प्रकारची, म्हणजे ही केवळ एक अफवा आणि अफवा आहे. चोर कधी कुठली अवजार घेऊन गावामध्ये फिरत नाही किंवा काही कुणाचं दार वाजवत नाही. चोराला चोरी करायची असते तर बंद बंद घर जिथं असेल तिथं चोरी करत असतं. तर माझं परत नागरिकांना आव्हान आहे की असल्या अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. आणि तसं पाहिलं तर आपण खापरखेडा हद्दीमध्ये मार्च महिन्यामध्ये फक्त 2 गुन्हे दाखल झालेले, ते पण आपण डिटेक्ट केलेले आहे. एकंदरीत डिटेक्ट झाल्यामुळं इकडचं प्रमाण कमी झालेलं आहे. आणि ह्या अफवा अशा फक्त अफवा आहे. आपली पेट्रोलिंग पण आपण वाढवलेली आहे, फिक्स पॉईंट पण वाढवलेले आहे. रात्रीमध्ये आपल्या सायरन पेट्रोलिंग सुरू असते, फिक्स पॉईंट पण असतात. त्यामुळे कसलीही नागरिकांना भीती बाळगायचं कारण नाही. कसलीही शंका असेल, काही जरी वाटलं तर त्वरित 112वर कॉल करा. आमचा त्वरित पोलीस पथक तिथे पोहोचेल आणि आपली मदत करेल.
सर, काय कारण आहे? अगोदर अगोदर भानेगावला अशा पद्धतीची अफवा झाली, नंतर वलनी, नंतर दहेगाव, हे 2 महिन्यापासून आजूबाजूच्या परिसरामध्येच ही अफवा फैलत आहे. काय यामागचं मुख्य कारण काय वाटतं?
तसं पाहिलं तर काय होतं, सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणीतरी काहीतरी ग्रुप तयार करतं, बी अलर्ट म्हणून असं सांगतं आणि एकाची अफवा कधीतरी 4-5 महिन्यापूर्वीचे जुनं व्हिडिओ तेच प्रसारित करून रात में चोर आया, रात में चोर आया, प्रत्येकाकडे CCTV असतो. त्या अनुषंगानं लोकांच्या मनामध्ये ती भीती वाढत आहे, भीती वाढत आहे. तरी पण आम्ही आमचे डिटेक्शन चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि फिक्स पॉईंट वाढले, फिक्स पॉईंट आहेत, पेट्रोलिंग आहे, त्या माध्यमातून आम्ही लोकांच्या मनातली भीती आता कमी झालेली आहे असं मी समजतो. आणि आताही मी आपल्या माध्यमातून आव्हान करतो की हे अजिबात भीती बाळगण्याचं कारण नाही. पोलीस सदैव तुमच्या सोबत आहेत, तुमच्या मदतीला तयार आहेत.
आपण पाहिलं, DYSP साहेब सांगतात आहे की कशाही पद्धतीची भीती वापरू नका, हे फक्त अफवा आहे. आणि आता DYSP साहेबांनी खापरखेडामध्ये संवाद कार्यक्रम साधून लोकांना सांगितलेलं आहे की हे अफवा आहे, कोणत्याही प्रकारे कोणतेही चोर हत्यार घेऊन गावामध्ये घुमू शकत नाही. त्याकरिता नागरिकांनी सावध राहावे की हे फक्त अफवा आहे, कोणावरही विश्वास करू नये. Rajesh Khandare, Vidarbha Star News.